नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली पंधरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार तीनशे शहाऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली नऊ क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार एकशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली बाराशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. यापुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली सतराशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये.